श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात यंदा मार्गशीर्षचे चार गुरुवार असून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात दोन डिसेंबर पासून झाली आहे आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुहासिन महिला हे व्रत करतात त्यामुळे या महिन्यातील गुरुवारी मार्गशीर्ष व्रताला महत्व आहे तिसरा मार्गशीर्षचा गुरुवार हा एकोणीस डिसेंबरला असणार आहे तसेच सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवारचा व्रत असणार आहे या दिवशी दोन हजार चोवीसशी सफला एकादशीचं व्रत असणार आहे या महिन्यात विष्णू सहस्त्रनाम गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठन करावे असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी हा भूतलावर येते आणि ज्या घरामध्ये तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंडवास हा होत असतो या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा या महिन्यात नर्मदा शिप्रा यमुना अशा कोणत्याही पवित्र नदींमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते या काळात गायी कावळे कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते या महिनाभरात दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि म्हणूनच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही उपाय हे आवर्जून करायचे हे उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता ईड्या पिढ्या शत्रुवाद आता नष्ट होणारच आहे पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाचीशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नम लिहायला अजिबात विसरू नका मार्गशीष गुरुवारच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरूणामध्येच आपल्याला श्रीहरिविष्णू आणि लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमुडभर ही टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जे आपल्याला थोडेसं हळदी चं पाणी जे आहे म्हणजे पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करत नाही तसेच आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून आंब्याच्या पानांचं तोरण हे लावायचं तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करायचे आहेत तसेच आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देव पूजा ही करायची आहे जर तुम्ही व्रत करत असतील आणि तुम्ही घट मांडत असतील तर पहिला तुम्हाला तिथे पूजा करून घ्यायची आहे श्री विष्णू माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून झाल्यानंतर आपल्याला सकाळीच हा उपाय जो आहे तो करायचा आहे आणि म्हणून सकाळीच आपल्याला ज्या झाडाचं जा पान घेऊन यायचं आहे ते म्हणजे मनी प्लांटचं वास्तुशास्त्रामध्ये असे म्हटले आहे की घरामध्ये मनी प्लांट ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि संपत्ती वाढते मनी प्लांटचे रोप घराच्या अग्नेय दिशेला लावावे कारण या दिशाचा स्वामी गणेश आणि शुक्र ग्रह आहेत गणेश सर्व संकट आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धन समृद्धी आणि सम्मान वाढवतात म्हणूनच हे लक्षात ठेवा की हे रोप घराच्या आत अग्नेय दिशेला लावावे असं हे रोप आपल्या घरी लावल्यामुळे आपल्या घरामध्ये असणाऱ्या ज्या पैशाच्या संबंधित समस्या त्या दूर होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतात जस जसा वेळ वाढत जातो तस तसं समृद्धी मिळते आणि मध्ये प्रगती होते तुमच्याकडे जर मनी प्लांटचं रोप कोणी मागितलं तर त्याला अजिबात देऊ नका जर तुम्ही कोणाला आपल्या घरातला मनी प्लांटचा वेल दिला तर त्यामुळे शुक्रदेव क्रोधित होतात आणि शुक्रदेवाच्या कोपामुळे अनेक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं तसेच मनी प्लांटमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते म्हणून मनी प्लांटचं झाड आपल्या घरामध्ये ठेवणं अतिशय शुभ मानलं जातं वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं जातं की गुरुवारच्या दिवशी जर आपण मनी प्लांटची पूजा केली किंवा त्या संबंधित काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह व शुक्रगल ग्रह, शुक्र ग्रह जो आहे तो बलवान होतो ज्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश हे मिळू लागतं तसेच आपल्याकडे ला धनसंपत्तीही येऊ लागते ह्या उपाय करता आपल्याला एक मनी प्लांटचं पान हे लागणार जे पान आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं ते अखंड असावं कुठेही तुटलेलं फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं आता ह्या पाण्याला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून आहे त्यानंतर आपल्याला प्लेट घ्यायची प्लेटवर हे पान ठेवायचं आहे आणि त्या पानावर आपल्याला एक छोटासा खडा जो आहे तो गुळाचा ठेवायचा आहे तसेच आपल्याला मुठभर हरभऱ्याची जी डाळ आहे ती भिजलेली ठेवायची आहे त्याचबरोबर आपल्याला एक दिवासुद्धा लागणार आहे तर दिवा, दिवा तुम्ही मातीची पंती घेऊ हो शकतात किंवा अगदी तुम्ही कणकेपासून दिवा तयार केला तरीही चालणार आहे ह्या दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला आवर्जून शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे आता हा दिवा तसेच हे पान घेऊन आपल्याला आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर म्हणजे घराच्या बाहेर आपल्या दरवाज्याच्या बाहेर गेल्यावर घरामध्ये जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा जी आपली उजवी साईड असते बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो तेव्हा आपली जी उजवी साईड असते तिथे आपल्याला हा दिवा आणि हे पान जे आहे ते ठेवायचं आहे दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका तांदळाचं आसन द्या किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे त्या दिव्याच्याच बाजूला आपल्याला ते मनी प्लांटची जी प्लेट आहे ती ठेवायची संपूर्ण दिवसभर हा दिवा आणि जी मनी प्लांटची प्लेट आहे ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच ठेवायची आणि संध्याकाळी पाच वाजल्यानंतर आपल्याला ती प्लेट तिकडनं उचलायची आणि आप आपल्याला गोमातेजवळ जायची आता जा, गाय जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही घरच्या घरीही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गायही भेटणार आहे गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायची तिची आरती करून घ्यायची तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे त्यानंतर जे मनी प्लांटचं पान आहे ते आपल्या हातामध्ये घ्यायचं त्यावर जी हरभऱ्याची डाळ आहे तसेच गूळ आहे ते ठेवायचे आणि आपल्या हातातनं गायीला ह्या वस्तू जे आहेत त्या खायला द्यायच्यात असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातने हा वस्तू खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदत ही मिळत असते त्यानंतर आपल्याला आवर्जून गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं त्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्यात प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्या ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप भाग करायचा त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची माती उचलून आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ आपल्या मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं त्यानंतर आपला हात जोडून मनोभावी गोमातेला आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत संकट आहेत वेगन आहेत दोष दारिद्र्य दूर करण्याकरता मनोभावी प्रार्थनाही करायची अतिशय उच्चकोटीची ही सेवा ही सेवा केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री विष्णू पूर्ण कर म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ